जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर kharif Pik vima 2022मध्ये ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले, तर काही शेतकऱ्यांना 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये अशाप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला होता, तर अशा शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे की काही का होईना राज्य सरकारद्वारे त्या शेतकऱ्यांना 1000 रुपये जी वाढीव रक्कम आहे तर ती राज्य सरकारतर्फे आता देण्यात येणार आहे. तर कुठल्या कंपनीचे ते म्हणजे कुठल्या कंपनीचा विमा भरलेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम वगैरे येणार आहे, तर ते आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की या या कंपनीची इतकी शेतकरी पात्र झाले, इतकी रक्कम आहे, तर आपण ते बघून घ्या. आणि त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचा जो kharif Pik vima आहे 2023चा तो देखील आलेला नाही, तर तो कशा प्रकारे चेक करायचा, तर त्याचा आपण उद्या एक लाईव्ह प्रोसेसमध्ये एक व्हिडिओ बघणार आहोत, तर तो आपण बघू शकता. आणि आपला पीक विमा आला की नाही तो चेक करून घ्या, म्हणजे आपल्याला समजेल की आपला पीक विमा जो आहे तर तो आलेला आहे की नाही, आणि जर नसेल आलेला तर आपले नेमकं प्रॉब्लेम काय आहे आणि आपल्याला त्यासाठी काय करायला पाहिजे, तर ही संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि जे शेतकऱ्यांनी 2022मध्ये खरीप Rabbi pik vima जो आहे तर त्यांचा कमी आलेला आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी ही जी अपडेट होती तर ती त्यांना नक्की शेअर करा. आणि जे कंपनी वाईज वितरण आहे तर ते आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तर तेथे लिंकवरती जाऊन आपण तिथे बघू शकता की कुठल्या कंपनीचे किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि किती रक्कम आहे. तर मित्रांनो, यामध्ये कुठले जिल्हे पात्र होणार आहेत, तर धाराशिव असो, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर संभाजीनगर, जितके जिल्हे आहेत जे कंपनी ज्या ठिकाणी आपण अर्ज भरलेला आहे, तर आपली कंपनी बघा आपण कुठल्या कंपनीचा अर्ज भरलेला आहे, कुठल्या कंपनीत पीक विमा भरलेला आहे, तर अशा ठिकाणचे जे कंपनी आहे तर त्यांना जे रक्कम आहे 1000 रुपये शेतकऱ्यांना तर राज्य सरकारद्वारे देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना कमी रक्कम भेटत असते 1000पेक्षा कमी, तर अशा सर्व शेतकऱ्यांना, काहीला 200 जरी भेटली असेल, 500 भेटली असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांना म्हणजे 1000च्या आत ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे 2022चा, तर अशा सर्व शेतकऱ्यांना राज्य सरकारद्वारे 1000 रुपये जे आहे त्यावर वाढीव रक्कम ती देण्यात येणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.